नाव काही इम्पॉर्टंट केसेस. आता ह्या दोन्ही केसेस UPSC विचारलेल्या आहेत, दोन्ही केसेस, कारण की ह्या दोन केसेसनं काय बदललं? सोशल मीडियाच्या संदर्भात भारताचं जे लिगल डायमेन्शन होतं ना, तेच बदलून टाकलं. सो असं समजा की फ्लॅगशिप आपण म्हणतो ना, एखादा प्रोग्राम असतो, तशा मोठे मोठे केसेस आहेत. दोन्ही केसेस राईट टू प्रायव्हसीच्या संदर्भात. Privacy. So Supreme Court of India has played a crucial role in interpreting laws related to social media and freedom of speech, trying to balance fundamental right with security concern. Social मीडियावरती बोलणं, पोस्ट करणं, it is my fundamental right, particularly under Article 19, first freedom, freedom of speech and expression. तर सुप्रीम कोर्टाला त्याच्यात बॅलन्स करायचं. एकीकडे मला अधिकार पण आहे, पण मी त्याचा गैरवापर करून दुसऱ्याचा अधिकार पण खराब करतोय. ओके, तर याच्यामध्ये बॅलन्स साधायचं होतं. झालं काय, श्रेया सिंघल वर्सेस युनियन ऑफ इंडियाची केस झाली 2015मध्ये. झालं आता की एका प्रतिष्ठित नेत्याच्या डेथमुळं बंद ठेवलं एक शहर आणि ते शहर बंद नाही ठेवायला पाहिजे. आता मी काय म्हटले, काही लोकांच्या खूप मनाचा संबंध असतो. आता ते जे लोक त्या नेत्याला फॉलो करतात त्यांच्यासाठी तो इश्यू काय सेन्सिटिव्ह, त्यामुळे ते काय म्हणले, बंद तर बंद. पण जे लोक त्यांना फॉलो करत नाहीत त्यांनी काय केलं, पोस्ट केल्या, कशाला बंद, हे ते असं तसं. समाजामध्ये काय होणार? मी काय म्हटले मगाशी दाखवलं होतं तुम्हाला, क्रॉस होणार की नाही? सगळे लोक त्यांच्यावरती हे होणार, अरे नाही मग तुम्ही असे आहेत तसे आहेत, हे तिकडून वापस ते उलट तसंच होणार, समाजामध्ये आग लागणार. आता झालं काय, या केसमध्ये ज्यांनी पोस्ट केलं त्यांचं म्हणणं होतं, it is our fundamental right under Article 19, speech and expression, आम्ही तेच केलं ना, आम्हाला वाटलं नाही तर नाही बंद. पण तो लाखो करोडोंसाठी सेन्सिटिव्ह मुद्दा आहे ना दुसरीकडे, सोशल हेल्थ खराब पण होऊ लागली ना त्याच्यामुळे. मग आता सुप्रीम कोर्टला ठरवायचं होतं की नेमकं करायचंय काय, राईट टू प्रायव्हसी आणि बाकी गोष्टी आहेत कशा ठरवायच्या, कारण की राईट टू प्रायव्हसी हे मत मांडणं, माझं ओपिनियन मी आहे का नाही, मला ते स्वातंत्र्य. मग झालं काय, यांनी PIL टाकली, ॲडव्होकेट आहे त्या, त्यांनी PIL टाकली आणि त्यांनी चॅलेंज केलं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्टच्या सेक्शन 66A ला. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी IT act आतापर्यंतचा IT साठीचा बनलेला सगळ्यात मोठा कायदा, आणि ह्याच्यामध्येच आपण काय करतो, अमेंडमेंट करत आलोय, 17, 18, 20 चालूच असतात. तर सेक्शन 66A आता हे काय करतं, 66 म्हणतं, तर कोर्ट म्हणतो की त्याच्यामधली भाषा जी आहे ना ती वोग आहे, आर्बिट्ररी आहे किंवा disappropriate, violating the fundamental right to the freedom of speech and expression अशी आहे या स्वरूपाची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही शब्द वापरले तर इथे हा हे दोन शब्द तुम्ही अशी गोष्ट टाकू शकणार नाहीत इंटरनेटवरती की जी अनॉइंग असेल, इनकन्व्हिनियंट असेल. याचा अर्थ काय, एखादी गोष्ट मला अनॉइंग वाटते, तुम्हाला मजा येते, आहे का नाही? अशा कितीतरी गोष्ट बघा ना, एखादा प्रोग्राम आपण बघतो पण आई वडिलांना तो वाटतो अरे कशाला बघतोय, बंद करते, आहे का नाही? एखाद्यासाठी एक गोष्ट, दुसऱ्यासाठी दुसरी, पण सगळ्या गोष्टी होत आहेत ह्या इंटरनेटवर आणि सगळेच लोक बघतायत.
मग सुप्रीम कोर्ट काय म्हटला, हे जे शब्द असे यूज केलेत ना कायद्यामध्ये, हे वेग स्वरूपाचे आहेत, संदिग्ध आहेत, फिक्स होत नाही त्यातून डेफिनेशन की कशाला अनोईंग म्हणायचं, कशाला इलिगल म्हणायचं, कशाला हिंसक म्हणायचं. आता त्या पोरींनी काय केलं, त्यांच्या ओपिनियन दिल्या, त्यांनी त्यांच्या आर्टिकल 19चा वापर केलाय, तर त्याच्यामुळे त्यांची IT act मधले त्यांच्या स्वरूपावर त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल होणार नाही, हे कोर्टने सांगितलं. कारण कायद्यामध्ये काय दिलंय, जो शब्द दिलाय तो काय आहे, संदिग्ध आहे किंवा त्याची व्याख्या स्पष्ट होत नाही, अस्पष्ट आहे. अस्पष्ट काय आहे? अस्पष्ट शब्द अस्पष्ट आहे, त्याच्यातून व्याख्या पूर्ण होत नाही, म्हणून त्यांना काय शिक्षा होणार नाही. त्यांना तो आर्टिकल 19 दिलेला अधिकार आहे, ते बोलू शकतात. त्यांना वाटले शहर चालू असावं तर त्यांनी टाकलं ते. पण आता इथं मापक, आता गव्हर्नमेंटच्या दृष्टिकोनातून काय होतं, गव्हर्नमेंटला वाटतं की अरे ठीक आहे तुम्हाला दिलाय, समजा आता तुम्ही दिला, एक पोस्ट केली, त्या सगळ्यांना त्यांनी प्रभावित केलं, या सगळ्यांसाठी तो खूप सेन्सिटिव्ह मुद्दा होता. तर तुम्ही कोणता कायदा मोडला नाही, तुम्ही तुमचा मूलभूत अधिकार आहे, तुम्ही फक्त टाकलं ना हे गोष्ट, पण त्याच्यामुळे एवढे सगळे लोक आणि या लोकांनी मला निवडून दिले, तुम्ही पण मला निवडून दिले, मी सरकार आहे. आता माझं किती गोची होत असेल गव्हर्नमेंटची की टाकतायत पण लोक आणि अफेक्ट पण होत आहेत लोक, काय करायचं? मग अशा गोष्टी जातात कोर्टाकडे आणि कोर्टाने काय सांगितलंय की तुम्ही तुमचं फंडामेंटल राईट यूज केलाय आणि कायद्यामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या त्या काय आहेत, अस्पष्ट आहेत, त्याच्यामध्ये ते बसत नाही. विशिष्ट अशी पोस्टच कायद्याच्या मध्ये येणार कसं काय? कळालं की नाही नेचर किती कॉम्प्लेक्स आहे? तर ह्या केसनं बऱ्याचशा गोष्टी बदलल्या. म्हणजे एक प्रकारे तुम्ही इंटरनेटवरती पोस्ट टाकू शकता एका लेवलपर्यंत. आज तुम्ही बघितलं ना हे मोठे मोठे युट्यूबर्स काय आलं ते, कोणतं होतं ते युट्यूब नाही का आता हे टॅलेंटच्या वेगळं काय असतं ते टॅलेंट, लॅटेंट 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 काहीतरी शो होता, फेमस झाला, काय काय बोलले होते त्याच्यावर, युट्यूबलाच बोलले होते की नाही, काय भाषा होती ती, किती मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत की नाहीत, मे बी जास्त असतील, किती लोकांसाठी ती रेग्युलर झाल्या गोष्टी, किती बॅडली प्रभावित केलं समाजाला त्यांना. एक शो काय लाखो रुपये खर्च केलेला असेल, पण त्यांनी करोडोचं नुकसान केलं की नाही, अर्बनचं नुकसान केलं. किती लोक व्हिडिओ बघत बसलेले होते ते, किती टाइम गेला त्याच्यामध्ये, किती लॉ अँड एन्फोर्समेंट एजन्सी त्याच्यामध्ये एंगेज झाल्या, झाले की नाही? हजारो विविध सेलिब्रिटीजना त्याच्यावरती मग कमेंट केल्या, पोस्ट केल्या, ट्विट केले, आले की नाही? नंतर किती खर्च होते एनर्जी, देशाची एनर्जी किती खर्च होते एका शो, एक अर्ध्या तासाच्या शो मध्ये किती एनर्जी खर्च होते.
सो या केसचा इम्पॅक्ट काय झालाय? While celebrated for protecting free speech, its removal left a vacuum in immediately addressing online harassment and offensive content, pushing the government to explore other legal avenues. आता गव्हर्नमेंटला काय करायला लागेल? गव्हर्नमेंट काय म्हणले? दोघांचं पण आहे. आता गव्हर्नमेंटला वापस, आता हे तर काय म्हणते कोर्ट की तुम्ही पोस्ट करताय, that is your fundamental right, speech and expression. मग आता मी गव्हर्नमेंट आहे, मला काय पाहिजे? कंट्रोल पाहिजे तुमच्यावर. तर मी काय करेल? आता सुप्रीम कोर्ट म्हणतोय की अरे, फंडामेंटल राईट आहे, मी असा काहीतरी कायदा बनवायचा बघेल की त्याच्यामध्ये मी स्पष्ट लिहायचा प्रयत्न करेल की अशी अशी पोस्ट, अशा अशा गोष्टी तुम्ही जर डिक्लेअर करताय किंवा पब्लिश करताय, that is a crime. तर गव्हर्नमेंट आता कामाला लागणार. केस नंतर गव्हर्नमेंट काय करतो? कामाला लागतो. ओके, नाव अतिशय महत्वाची, प्री मेन्स दोन्हीमध्ये मला वाटतं याच्यावरती क्वेश्चन्स आलेले आहेत. राईट टू प्रायव्हसी, त्या प्रायव्हसीला डिक्लेअर करणारी ही केस आहे, Puttaswamy versus Union of India, 2017, right to privacy judgment. जोड्या लावामध्ये पण आलेला होता हा प्रिलिमला क्वेश्चन. आता माझ्याकडे लक्ष द्या. आता हे आपल्याला, तुम्हाला स्पेशली फक्त हे सुद्धा मेन्समध्ये येऊ शकतं, त्याच्यामुळे आधी फक्त समजून घ्या. राईट टू प्रायव्हसी म्हणजे काय असतं? राईट टू प्रायव्हसी, गोपनीयतेचा अधिकार. गोपनीय म्हणजे काय? गोष्टी काहीतरी रिझर्व करून ठेवणं, राखून ठेवणं. आपली प्रायव्हसी आपण हे करतो की नाही, जपतो की नाही? आपल्याला काय आवडतं है ना, आपल्याला कुठं जायचं आहे, आपले फ्युचर प्लॅन काय आहेत, आपले फायनान्शियल जे काय स्ट्रक्चर असेल, सगळ्या गोष्टी आपण काय करतो? गोपनीय ठेवतो. आज माझ्या बँकेमध्ये किती पैसा आहे, ठीक आहे, मला माहिती आहे ना, अजून कुणाला माहित आहे? App, PhonePe, Google Pay, check balance. सगळ्या कंपनी, बँकांचे आपापले काय आहेत आता ॲप्स आहेत, त्यांना माहिती आहे सगळं. आपण कुठे कुठे स्कॅन करतोय, काय काय परचेस करतोय, काय काय ऑर्डर्स देतोय, सगळं माहिती आहे की नाही? फिंगरप्रिंट लावलेलं असतं आपलं, बायोमॅट्रिक सगळ्यात महत्वाचं. आवाज, आज आवाज AI मधून का डीप फेक काय होऊ लागले, ते स्कॅम काय होऊ लागले, आवाज गेलाय आता माझा आवाज नाही का जात, अपलोड आहे सगळं, अपलोड आहे सर्व सगळ्यांचंच आपल्या, तर त्याच्यानुसार गोष्टी होत राहणार. मग प्रायव्हसी नेमकं काय, कुठपर्यंत हे ॲप ह्याच्या परमिशन घेतायत, फेसबुक व्हॉट्सॲप जे चालू आहे सगळं काय आपलं अपलोड आहे, ते त्या इन्फॉर्मेशनचा ते वापर करतायत, सेल करतायत, कुठपर्यंत काय असायला पाहिजे डायमेन्शन्स. तर अशा ह्याच्यामध्ये ही एक केस आली. आणि right to privacy fundamental right आहे की नाही, 60s पासून चालू आहे. कधीपासून चालू आहे? जेव्हा इंटरनेट पण नव्हतं, म्हणजे सगळ्यांच्या वापरांचं इंटरनेट नव्हतं तेव्हापासून चालू आहे. सो लक्षात द्या आता व्यवस्थित, History काय आहे त्याची. The Aadhaar card scheme of union government was challenged on the ground that it infringes the right to privacy. जेव्हा आधार आलं होतं ना, आधारनं काय घेतले आपल्याकडनं?
काय घेतलंय तुमच्याकडनं? फक्त थंब, आयरिस पण घेतलंय की नाही? म्हणजे ही गोष्ट हासिल करायची म्हणलं जुन्या काळात तर सगळ्यात पर्सनल गोष्ट झाली. डोळा काढून आणावा लागेल एखाद्याचा किंवा हात कापून आणावा लागेल एखाद्याचा. आज ते डायरेक्ट आपण देऊन टाकली, सगळ्यात प्रायव्हेट गोष्ट. तर मग त्याच्या वेळेस कोर्टात गेली केस की अरे, तुम्ही लोकांना, म्हणजे गव्हर्नमेंटने काय केले, लोकांचा राईट टू प्रायव्हसीशी खिलवाड केलाय, त्यांची सगळ्यात प्रायव्हेट गोष्टच घेतली, त्यांचं जे डीएनए आपल्याला वेगळं बघतो, बायोमॅट्रिक फुटप्रिंटच घेतले आपल्या, सगळ्यात जवळची गोष्ट झाली ती. ही केस गेली कोर्टात. Now a question arose whether the right to privacy is a fundamental right under the Indian Constitution. Right to privacy खरंच मूलभूत अधिकार आहे की नाही? कारण त्याच्या आधी सुद्धा दोन केसेस अशा झालेल्या होत्या. So there was some conflicting cases law on this point which a three member bench could not decide in view of MP Sharma, like eight judges case, or Kharak Singh, six judges case. म्हणजे सांगितलं की हा मुद्दा एवढा सिरियस आहे की आता हे सहा जज, तीन जज, आठ जज, हे जास्त जज पाहिजे त्या केस. मुद्दा काय अतिशय महत्वाचा की privacy, right to privacy fundamental राईटचा पार्ट आहे की नाही. आणि ही खडक सिंगची केस होती मला वाटते सिक्स्टीज मधली आणि नंतर ही 80-90च्या दशकातली काहीतरी केस आहे, तेव्हापासून चालू झालं. आणि खडक सिंग यांची जी केस होती त्याच्यामध्ये जज होते सुब्बाराव. त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की right to privacy is a part of fundamental right. Sixties. कोण होते? सुब्बाराव. पण झालं काय, समजा आता तीन जज असतील तर एक ते म्हणले की हा प्रायव्हसी पार्ट आहे, पण दोन काय म्हणले, नाही पार्ट. म्हणून डिसिजन काय झाला की right to privacy is not a part of fundamental right. Same MP Sharma, तिथे पण सगळ्यांनी काय डिसाईड केलं की राईट टू प्रायव्हसी हा फंडामेंटल राईटचा पार्ट नाही. दोन्ही केसमध्ये तसं झालं की प्रायव्हसीला स्थान मिळालं का फंडामेंटल राईटमध्ये? नाही. आता सुप्रीम कोर्ट आहे, पुत्तास्वामी यांची केस आहे, 2017 हे वर्ष आहे. आता काय करायचं? कारण की आता प्रायव्हसी तर एकदम कॉम्प्लेक्स टास्क बनलेला आहे, लोकांच्या एकदम आपण म्हणतो ना जवळचा तो मुद्दा बनलेला आहे. काय करायला पाहिजे? आणि गव्हर्नमेंटनं बायोमेट्रिक घेतले डायरेक्टली. आता या साईडचे समजा तुम्ही गव्हर्नमेंट आहेत आणि तुम्ही पब्लिक आहे, तुमचं म्हणणं आहे की गव्हर्नमेंटने आमचं बायोमेट्रिक स्कॅन नाही घ्यायला पाहिजे, बरोबर? आणि आता गव्हर्नमेंटचं म्हणणं काय, तुमचं म्हणणं काय? तुम्ही काय म्हणताय गव्हर्नमेंट? तुमचं म्हणणं आहे की जर आम्हाला यांची ऑथेंटिक इन्फॉर्मेशन नाही मिळाली तर आम्ही त्यांच्यासाठी ऑथेंटिक स्कीम कशा काढणार? टार्गेट कडून कशा अंदाजीन तर स्कीम नाही ना काढू शकत. जर तुमची इंडिव्हिज्युअल मला माहिती आहे गव्हर्नमेंटला, समजा मी 10 कोटी लोकांसाठी स्कीम काढली तर पुढच्या वर्षी मला माहित पाहिजे की किती कोटी लोक त्यातून बाहेर पडले गरिबीतून, किती लोक मालन्यूट्रिशन मधून बाहेर पडले, डेटा पाहिजे की नाही, किती लोकांच्या अकाउंटमध्येच पैसा गेलाय. आणि या सगळ्यांसाठी आम्हाला ऑथेंटिक पाहिजे आणि बायोमॅट्रिकची ऑथेंटिक काहीच नाहीये, कारण की सगळे इलिगल डॉक्युमेंट बनतायत आपल्याकडे. इव्हन ते पण इलिगल बनलेले आहेत. आधार कार्ड किती लोकांचे पुढे आले, पण प्रमाण कमी आहे. मग बायोमॅट्रिक असल्यामुळे प्रमाण कमी आहे की नाही? लोक बदलू, चेहरा बदलू, काय बदलू, हे तेच राहील की नाही?
गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे, जर त्यांचा डेटा जर आमच्याकडे नाही आला तर आम्ही स्कीम कशा काढू? आणि ठीक आहे, जनता बोलते तर जनतातले असे लोक बोलतायत ज्यांचे पोट भरलेले आहेत, है ना, पण त्यांना पण आधार कार्ड काढावं लागतंय, त्यांनाही बायोमेट्रिक द्यावं लागतंय, म्हणून ते आवाज उठवत आहेत. पण तुमच्या मागे करोडो लोक आहेत आणखी, ज्यांना खायला भेटत नाही, ज्यांना रोजगार नाही, ज्यांच्या घरात लाईट नाहीये, गॅस नाहीये, कुणी गर्भवती महिला आहे तर हॉस्पिटलमध्ये जायला पैसे नसतील, what ever जे काय असेल, तर त्या महिलेपर्यंत पैसा पोहोचवायचा आहे तर मला तिचा ऑथेंटिक डेटा पाहिजे गव्हर्नमेंटला. ही गव्हर्नमेंटची साईड आहे. दोघं बरोबर आहेत की नाहीत आपापल्या ठिकाणी? मग सुप्रीम कोर्टनं पण मध्यमार्ग, सुप्रीम कोर्टने ऍक्सेप्ट केलं. In that case Supreme Court accepted that right to privacy is a part of fundamental right under Article 21, right to life, direct right to life मध्ये स्थान देऊन टाकलं, एवढं महत्वाचं स्थान. आणि दुसरीकडे हे पण मान्य केलं कोर्टाने की गव्हर्नमेंटकडे डेटा नसेल तर गव्हर्नमेंट काय करणार, स्कीम नाही काढू शकणार, पॉलिसी नाही बनवू शकणार, त्याच्यामुळे तुम्ही ते घेऊ शकता. मग मोर्चा वळाला कोणाकडे? ऍप्सवाल्यांकडे. कुठपर्यंत काय, पण आजही कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टँडर्ड्स फिक्स नाही आहेत, कारण की गोष्टी खूप कॉम्प्लेक्स आहेत, कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टँडर्ड नाहीत अजूनही. गव्हर्नमेंट खूप प्रयत्न करत आहे स्टँडर्ड आणायचा. एखादा स्टँडर्ड फिक्स केला तर तो ब्रेक होऊन काय होतं, गोष्ट इव्हॉल्व्ह होते, पुढे जाते, वापस पॉलिसी बनवा, अजून प्लस मध्ये ते जाणार, वापस पॉलिसी बनवा, हा खेळ चालू आहे. समजतंय? Now, significance. This judgment declared privacy as a fundamental right under Article 21 of the Constitution. आता इथे एक शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, विंडिकेटेड डिसेंट. डिसेंट सिद्ध असहमती. विंडिकेटेड डिसेंट सिद्ध असहमती, लक्षात राहू द्या. कधी बोललं जातं हे? कारण की चर्चेमध्ये येतो हे नाव. जेव्हा इतिहासामध्ये एखाद्या जजनं एखादा निर्णय दिलाय आणि तो त्यावेळेस मान्य नाही झाला, ती त्याची ओपिनियन होती, पण त्याची जी ओपिनियन आहे ती भविष्यामध्ये एखाद्या केसमध्ये मेजॉरिटी जजेसनं ऍक्सेप्ट केली, म्हणजे तो डिसिजन झाला, याला काय म्हणायचं? विंडिकेटेड डिसेंट, सिद्ध असहमती. तर हे कोणाच्या बाबतीत झालं इथं? या केसमध्ये कोणाच्या बाबतीत झालं? यस, कोणाच्या बाबतीत झालं? सुब्बाराव, जे न्यायाधीश होते, आणि कोणत्या केसच्या दरम्यान? खडक सिंगच्या. आणि तेव्हा ते काय म्हटले होते? Right to privacy is a part of fundamental right. आणि 17 मध्ये निर्णय काय झाला? सेम. पण त्यावेळेस झाला का तो? कारण की बाकी मेजॉरिटी ऑफ जजेस काय म्हणले, नाही तो पार्ट, पण ते म्हणले होते पार्ट आहे. तर विंडिकेटेड डिसेंट कुणाची झाली याच्यामध्ये?
सिद्ध, त्यांची असहमती, हे शब्द आहेत काही, हे यूज करायचे मेन्समध्ये. वेगवेगळे इम्प्रेशन जातं Answer Writing चेक करणाऱ्या. आता ही सोशल मीडियाच्या संदर्भात, आता ही आधार कार्डच्या संदर्भात हे तर कळालंच ना तुम्हाला. आता ॲपशी कसं काय संदर्भात आहे? So this has profound implication for data collection, storage and sharing by social media company. तुमचा कोणकोणता डेटा आहे? आता असं म्हणावं लागेल की कोणकोणता डेटा नाही आहे. तुमची हाईट वेट असेल, तुमचा कलर कॉम्प्लेक्स असेल, तुमचे विचार असेल, तुमची जात धर्म असेल, तुमचं शिक्षण असेल, तुमची फिलॉसॉफी, सायकोलॉजी, History, Geography सगळं आहे, अर्थव्यवस्था पण आहे, सगळेच विषय आहेत ना आपले. आणि तुम्ही पर्सनली पण काय आहेत हे सुद्धा इंटरनेटला माहिती आहे, त्या ॲपवाल्यांना माहित आहे. मग आपण काय आहोत हे ॲपला माहिती आहे की नाही? गुगल वगैरे सारख्याला माहिती आहे की नाही? आणि तुम्ही म्हणाल की सर, हे तर ह्याच्यापेक्षा सिरियस गोष्ट आहे, बायोमॅट्रिकपेक्षा ही खतरनाक गोष्ट आहे प्रायव्हसी. म्हणजे हे जो डेटा ॲपवाल्यांनी घेतलाय हा जास्त सिरियस आहे त्या आधार कार्डपेक्षा पण, कारण की तो सरळ सरळ आमच्याशी जोडलेला आहे. सरळ सरळ आहे की नाही? आणि आज तरी व्हायरल होण्याची भीती आहे लोकांना. समजा एक काळ असा येणार आहे, खूप लवकर येणार आहे की व्हायरल काय लिमिट्स काही नसणार आहे. हव्या त्या व्यक्तीचा आवाज, हव्या त्या व्यक्तीचा चेहरा आणि हवं ते बनवता येतंय. त्याच्यानंतर काय भीती राहणार आहे व्हायरल होण्याची कोणाला? तो समाज एक वेगळाच म्हणून मोठ्या शिफ्ट होणार आहेत आणि खूप कमी काळात होणार आहे, खूप कमी काळात होणार आहे. व्हेरी लाईफ टाईम म्हणजे हजार वर्षात जे चेंज होत नाहीत ते काही वर्षातच होणार आहेत. Mark my words, 1000 वर्षात जे होत नाही ते काही वर्षातच. So it emphasize the need for robust data protection laws like a proposed DPDP Act, Digital Personal Data Protection Act, जो आता 23 मध्ये बनला आहे. टाइम लागला आपल्याला. So safeguard user data which is often exploited through the social media. तर हे जे डेटा कलेक्शन करणं आहे ना, याच्यासाठी राईट टू प्रायव्हसी आहे की तुमचा पर्सनल डेटा ॲप विकणार नाहीत. वाटते का तुम्हाला विकत नाहीत? मग तसं असतं तर ते मार्क झुकरबर्गचं नाव कशाला गेलं असतं तिथे? एक नंबरला कसं काय? फक्त ऍडमधूनच डेटा सेलिंग करणं, कोणाला काय आवडतंय, कोणत्या रिजनमध्ये कोणता ब्रँड, कोणी पब्लिसिटी करावी, कशी करावी, सगळं स्ट्रॅटेजिक रिपोर्ट मोठमोठ्या कंपन्यांना नाहीत का जात? अरबो खरबोंची उलाढाल, खरबोंची, खरबो ट्रिलियन्स, सोशल मीडिया ट्रिलियन्सची उलाढाल आहे. भले ते 20,000च्या एखाद्या डिव्हाइसमध्ये फिक्स आहे.
असे 20-20 हजार, लाख लाख, 2-2, 3-3 लाखाचे पण डिव्हायसेस आहेत. किती आहेत? करोडो. सगळी Economy त्याच्यावर चालू आहे, सगळी सायकोलॉजी त्याच्यावर चालू आहे, सगळ्याच गोष्टी त्याच्यावर चालू आहेत. तर प्रायव्हसीचा मुद्दा सुद्धा तिथंच आहे. तर मग फक्त हे बायोमॅट्रिकशी रिलेटेड नाही, ॲप आपला जो डेटा घेतात, त्याला जी प्रोसेस करतात आणि त्याचा जे सर्क्युलेशन करतायत याच्यावरती बंदी असली पाहिजे. आता ॲपनं काय काय केलं माहिती आहे? आता तुम्ही ॲपलची बघा ॲग्रीमेंट वाचा किंवा मॉडर्न जे ॲप असतील, लेजिटिमेट ॲप, त्यांच्या ॲग्रीमेंट्स वाचा. ते काय म्हणतायत? आम्ही तुम्हाला आयडेंटिफाय नाही करणार. इव्हन सिरीला बोलताना जो डेटा घेते ना सिरी, तर तो जो डेटा असणार आहे तो फक्त तुमचा आहे म्हणून नसेल, तुमची ह्या व्यक्ती XYZ नावाच्या व्यक्तीचा असं नाही, पण आम्ही ते घेऊ, भविष्यात तुम्हाला चांगली सर्व्हिस देता यावी यासाठी आम्ही तो घेऊ. असे वेगवेगळे कारणामार्फत ते डेटा घेतात. समजा मी आता बोलता बोलता म्हटलं, एखादा ब्रँड माझ्या तोंडून निघाला, एखाद्या कोल्ड्रिंकचा ब्रँड निघाला, डॅश डॅश ड्रिंक. आता ऐकलं मायक्रोफोननं, सेम त्या कंपनीचं नाव जर 10 कोटी लोकांचं राज्य आहे तर कमीत कमी लाख लोकांनी तर घेतलं असेल. कोणत्या रिजनमध्ये किती लोकांना आवडतो, आणि चला मग इथून एक रिपोर्ट जाणार ह्या कंपनीला की हा त्याला याला इथं इथे प्रेझेन्स आहे तुमचा, किंवा ती ॲड दाखवा किंवा ते हे करा, गोष्टी करा, टार्गेटेड ॲड. झालं की नाही मॅनिप्युलेशन? हा, त्या डॅश डॅश ड्रिंकच्या कंपनीला हे कळालं नाही की विशाल वीरनं नाव घेतलंय, पण तिला कळालं की हा हा डिव्हाइस, हे लोकेशन आणि इथं गरज आहे. इथपर्यंत पडदा टाकलेला आहे. आता तो पडदा खरं आहे की पडदा नाही का कंपनीला डायरेक्ट कळतंय विशाल वीरनंच नाव घेतलंय, हे चेक कसं करणार आपण? कसं चेक करणार? मोबाईल खोलला तर त्यात सगळं मेटल आणि प्लास्टिक आहे, त्यात तर काही कंपनी पण दिसत नाही कोणती, आणि आपला डेटा पण दिसत नाही त्याच्यात, त्यात तर मेटलच आहे ना. काय करणार आपले? ती सोल्डरिंग घेऊन काढून टाकणार सगळ्यात त्या तारा, तारा काढले की डेटा गेला. डेटा ऑलरेडी आतापर्यंत आपण जे जे काय काय केलेलं असेल ते सगळं ऑलरेडी स्टोर आहे. कुठे? क्लाउडवरती, सर्व्हर्सवरती. समजलं आहे का नाही प्रायव्हसीचा इश्यू? मग हे कोर्टाने सांगितलं की तुम्ही ते प्रोसेस करायचं नाही, मग काय नियम घालून दिले, मग काय एक पडदा पडतोय फक्त. आता त्याची गॅरंटी काय? ना कोर्ट डेली बेसिसवर चेक करू शकते ह्या गोष्टी, ऑपरेशन्स, ना गव्हर्नमेंट, आणि आपल्या तर हातात काहीच नाही, आपल्याकडे फक्त ते डिव्हाइस दिले आपल्याला, ते खोलता पण येत नाही आपल्याला. पहिले तरी मोबाईल खोलता यायचे, जागेवर बॅटरी वगैरे काढताय, आता मोबाईल तर पॅक आहे एकदम, मध्ये काय काय आम्हाला ते माहित नाही, है ना? खोलतो का कधी मोबाईल आपण?
पहिलं अख्खा ऑपरेशन करता यायचं नोकियाचे फोन, इकडून बॅटरी काढा, हे करा, ते करा, एक स्क्रू ड्रायव्हर द्या फक्त. So it implies that any state action infringing on privacy must meet test of legality, legitimate aim and proportionality and necessity. तर पॉलिसीज कशा असायला पाहिजेत? तर आपल्याला अशा काही गोष्टी पाहिजेत, लिगल पाहिजेत, लेजिटिमेट माहिती स्रोत पाहिजे, then proportionality and आवश्यकता, नेसेसिटी पण पाहिजे. जेवढे लोक आहेत, जेवढी क्वांटिटी, जेवढे गरजेचं आहे, जेवढे मर्यादेपर्यंत बंदोबस्त करणं गरजेचं आहे, ते आपण पावलं उचलणं गरजेचं आहे किंवा तशा पॉलिसीज बनवणं गरजेचं आहे.